आहा, <laughs> किती सुंदर दिसतोय. <laughs> वा, अतकरवाडी. आहा, अतकरवाडी, खडकवासला धरण, किती वर आलो मी. आहा. वा, आहा. बघितलं का किती वर आलो ते. संध्याकाळचे 4 वाजलेले आहेत. गड उतरायला लागलेलो आहे. तर गड उतरताना हा पुण्याचा सुंदर देखावा एकदा डोळे भरून बघून घेतोय आणि मग आता गड उतरायला लागतो. 5:45 वगैरे वाजलेले आहेत आणि सिंहगडावर जाऊन मी खाली उतरून आलेलो आहे. दिवसभर आज सिंहगडावर काढला आणि आता उतरून आलोय. हा जो फोटोमध्ये दिसतोय ना समोर, तो जो माझा मित्र आहे सुजित, त्याचे मी आज गडावर व्हिडिओ काढले. अतिशय सुंदर व्हिडिओ काढलेले आहेत. सिंहगडाच्या इतिहासावर त्यांनी ते व्हिडिओ केलेले आहेत. इतिहासाची अतिशय सुंदर माहिती अतिशय सुंदर पद्धतीने सांगितलेली आहे. तर तो त्याच्या चॅनेलवर अपलोड करेल. तो व्हिडिओ बघण्याची मला अतिशय उत्सुकता आहे. म्हणजे जरी मी ते व्हिडिओ स्वतः शूट केले असले तरी सुद्धा ते बघण्याची अतिशय उत्सुकता लागलेली आहे. तर सिंहगड बाय बाय, मजा आली आज. नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar. या शुक्रवारी गडावर फारच मजा आली, पण नेहमीप्रमाणे म्हणजे हल्ली नेहमीप्रमाणे असं झालेलं आहे की उतरायला 6 वाजले, तर त्यामुळे दिवसभराचा आढावा घेणारा व्हिडिओ करता आला नाही. म्हणून मी आज हा म्हातोबाच्या टेकडीवर बसून आढावा घेतोय या शुक्रवारचा सिंहगडाचा. तर काय झालं, या शुक्रवारी मी असं ठरवलेलं होतं की गुगल जेमिनी लाईव्हचा अनुभव घ्यायचा. तुम्हाला माहित आहे ना, मी गुगल जेमिनीने फार इम्प्रेस झालेलो आहे. मी त्या जेमिनी आणि वर असे आपण ज्याला म्हणतो ना की AI video, तर असे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे व्हिडिओ पण करण्याचा प्रयत्न केला आहे छोटे छोटे. तर मी त्यांनी फारच भारावून गेलो. तर त्या जेमिनी लाईव्ह मध्ये जी सोय आहे ना की त्याच्या स्क्रीनवर, म्हणजे आपण स्क्रीनवर एखादी इमेज टाकली तर तो त्या इमेजबद्दल आपल्याला माहिती सांगतो, किंवा आपण लाईव्ह मध्ये जर असा कॅमेरा ऑन केला असेल तर कॅमेऱ्यात जे दिसत असेल तर त्याच्याबद्दल तो माहिती सांगतो. तर यावेळेला सिंहगडवर जाताना मी असं ठरवलेलं होतं की हे जे जेमिनी लाईव्हचा कॅमेरा आहे ना तो ऑन करायचा आणि बघायचं की जेमिनी लाईव्हला सिंहगडाबद्दल आणि तानाजीबद्दल किती माहिती आहे. माहिती असणार हे तर अपेक्षित होतं, पण किती माहिती आहे हे बघायचं असं मी ठरवून गेलेलं होतं. तर मी काय ठरवलं होतं की जेमिनी लाईव्ह आर्टिफिशियल इंटेलिजन्सची परीक्षा घ्यायची असं ठरवून मी गेलेलो होतो. आणि सुंदर कोवळं ऊन होतं, छान हवा होती, तर असं मी मजेत चालत होतो. चालताना वाटेमध्ये काय झालं, असा सुंदर सिंहगड दिसत होता. यावेळेला पाऊस नव्हता, त्यामुळे असा स्वच्छ सिंहगड दिसत होता. तर माझ्या मागून एक तरुण आला आणि मी त्याला म्हटलं की अरे इथे उभा राहतोस का, कारण काय की नुसता सिंहगड मध्ये मजा नाही, तुझ्यासारखा तरुण जर फ्रेम मध्ये असेल तर त्याला एक जिवंतपणा येतो. तो मला उभा राहतो ना, मग तो तिथे उभा राहिला आणि तो असा देखणा आणि उंच एकदम फिट तरुण होता. तर म्हणून मी त्याला समोर ठेवून फोटो काढला. तर फारच सुंदर फोटो आला तो. तर मग नंतर ऑब्व्हियसली आमचं बोलणं झालं. तर त्यांनी मला सांगितलं त्याचं नाव सुजित आहे आणि तो जवळजवळ गेली 20 एक वर्ष तिकडे अमेरिकेत असतो आणि त्याचंही युट्यूब चॅनल आहे. चॅनलचं नाव काय माहिती आहे का? अमेरिकन शाहीर. <laughs> शाहीर बर का. तर त्याच्यावर सिंहगडावरचा व्हिडिओ, सिंहगडाची ऐतिहासिक माहिती, तो इतिहासाचा अभ्यासक आहे, तर सिंहगडाची ऐतिहासिक माहिती देणारा व्हिडिओ करायचा या निमित्ताने तो आलेला होता, या कारणाकरता तो आलेला होता. म्हणजे तसा तो पुण्यात गेले काही दिवस होता, त्यावेळेला तो त्याच्या मुलाला वगैरे घेऊन आला, पण आज तो मला म्हणाला की मी व्हिडिओ करायला आलेलो आहे. म्हटलं अरे वा, व्हिडिओ करायला, फारच छान, मग तुला काही मदत लागली तर सांग, मी आता कसा तुझा फोटो काढला ना तसा मी तुझे व्हिडिओ शूट करेन. मला अरे काका असं तुम्ही केलं तर फारच बरं होईल. मी त्याला म्हटलं की माझ्याकडे काय, माझ्याकडे ट्रायपॉड, सेल्फी स्टिक वगैरे सगळं आहे आणि मला असं व्हिडिओ काढायला खूप आवडतं.
मी म्हणलं, अरे नेहमी मी काय करतो, मी माझाच एकट्याचा व्हिडिओ काढतो. तर माझी खूप दिवस इच्छा होती की असा कुणाचा तरी खूप छान व्हिडिओ काढावा. आणि तू सिंहगडाची ऐतिहासिक माहिती सांगतोयस तर फारच छान आहे, तुझा व्हिडिओ काढतो. आणि मग काय, त्याला ज्या ज्या ठिकाणी जी जी माहिती सांगायची होती तर ती त्यांनी सांगितली आणि मी त्याचे व्हिडिओ शूट केले. मला ते व्हिडिओ त्याचे शूट करायला फार मजा आली, कारण काय ना, त्याची माहिती पण खूप चांगली होती आणि तो इतका सुंदर बोलायचा, इतका सुंदर बोलतो. म्हणजे 20 वर्ष तो अमेरिकेत होता, पण तो मराठी विसरलेला नव्हता. आणि तो अक्षरशः ना जे बोलायचा तो त्या काळात जायचा आणि त्या गोष्टी इतक्या रंगवून सांगायचा, इतक्या रंगवून सांगायचा. आणि एक एक प्रसंग, व्हिडिओ मी असे तुकड्या तुकड्यात केले ना, तर एक एक प्रसंग जो आहे ना, तर तो प्रसंग तो सांगताना मी इकडे शूट करत होतो, तो शूट करताना प्रत्येक वेळेला माझी उत्सुकता वाढत गेली. तर त्यामुळे म्हणजे ॲज अ व्हिडिओग्राफर म्हणून पण मला मजा आली आणि सिंहगडाची माहिती तो जी सांगत होता ना, ती ऐकायलाही मला मजा आली. मी त्याला सुरुवातीलाच एक गोष्ट म्हटलेली होती की अरे खूप दिवस झाले राव, तू सिंहगडाची माहिती सांगणार म्हणजे गड आला पण सिंह गेला ही गोष्ट फार वर्षात ऐकली नाहीये. <laughs> तो मला काय म्हणाला माहिती आहे का, अरे ते गड आला पण सिंह गेला ही एक गोष्ट आहे, तो काही इतिहास नाही. <laughs> अरे बरं ठीक आहे, ठीक आहे, पण गड आला पण सिंह गेला या गोष्टीची मजा काय और आहे. लहानपणी माझ्या आईनी, माझ्या वडिलांनी मला ती किती वेळेला सांगितली. म्हणजे त्यांना दुसरी कुठली गोष्ट आठवली नाही तर ते तीच सांगायचे. मलाही असं कधी गड आला पण सिंह गेला गोष्ट ऐकायची. त्याला म्हटलं ते खरं सांगायचं होतं, माझी अशी इच्छा आहे की मला ती गोष्ट अशी छान रंगवून रंगवून सांगता यावी. तर मी म्हटलं ठीक आहे, मला सांगता येत नाही, पण म्हटलं हे गुगल जेमिनाय आर्टिफिशियल इंटेलिजन्स ती गोष्ट रंगवून सांगता येत आहे बघावं, हे ठरवून मी आलेलो होतो. तर मी आता चला तुझ्याकडनं ऐकतो. तर ती माझी जी आवडती गोष्ट ऐकण्याची इच्छा होती ती त्यांनी सांगितली नाही, पण त्यांनी ती सगळी जी माहिती सांगितली ना, अतिशय सुंदर व्हिडिओ झालेले आहे, त्यांनी अतिशय सुंदर सांगितलेले आहे. तो आता ते सगळं एडिट करून लवकरच त्याच्या अमेरिकन शाहीर या युट्यूब चॅनलवर टाकेल, जरूर बघा. तर तो सगळा दिवस सिंहगडावर त्याचे व्हिडिओ शूट करण्यात गेला.
तो अनुभव अतिशय सुंदर होता, अतिशय सुंदर. म्हणजे त्याचा अभ्यास, त्याचं व्यक्तिमत्व, त्याचं सगळं इतिहास सांगण्याची पद्धत अतिशय अतिशय सुंदर होती. सुंदर म्हणजे तो आपल्याला त्या काळातच घेऊन जातो बरं का. आणि त्याचं इतिहासावरचं, महाराजांच्यावरचं प्रेम जे आहे ना, ते त्याच्या असं शब्दातनं आपल्याला जाणवतं आणि त्यामुळे आपण पण त्याच्याबरोबर त्या काळात जातो. सुजित फार ग्रेट माणूस आहे. मग काय, मग आम्ही दोघांनी, त्याला माझ्याबद्दल एक उत्सुकता वाटली की मी अनवाणी का चालतो आणि अनवाणी चालल्यामुळे मला काय अनुभव येतो हे त्याला समजून घ्यायचं होतं. तर मग आम्ही दोघांनी मिळून टिळकांच्या बंगल्याच्या बाहेर त्यांचा जो छोटासा टिळकांचा पुतळा आहे ना, तो त्याच्या शेजारी बसून त्या गोष्ट, तो जो माझा अनुभव आहे अनवाणी चालण्याचा, तर त्याच्याबद्दल एक युट्यूब लाईव्ह केलं. त्याची मी लिंक देतो, तोही तुम्ही जरूर बघा. तर सुजित बरोबर हा शुक्रवार सिंहगडावर मला परत महाराजांच्या काळात घेऊन गेला. वाह, अतिशय सुंदर अनुभव होता. मी अक्षरशः धन्य झालो. वाह. तर त्या दिवशी मी काही काढलेले फोटो आणि व्हिडिओ हे पुढे जोडतोय, ते जरूर बघा आणि सुजितच्या चॅनलला भेट द्या. अमेरिकन शाहीर.